नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शन पेन्शन धारकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण पेन्शन नियम जाणून घ्या, अन्यथा पेन्शनपासून मुकावे लागणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पेन्शन धारकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण पेन्शन नियमाविषयक सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पुढील प्रमाणे जाणून घेणार आहोत. पेन्शनधारक यांना त्यांच्या मृत्यूपर्यंत पेन्शन दिली जाते. जर पेन्शनधारकांनी पेन्शन काढली नाही तर त्यांना पेन्शनपासून वंचित राहावे लागते. याबाबत पेन्शन नियमावलीमध्ये काही विशेष बाबी नमूद करण्यात आल्या आहेत. इतके दिवस पेन्शन न काढल्यास पेन्शनधारक मृत घोषित करून पेन्शन होते बंद. जर पेन्शनधारकांनी सतत पेन्शन न काढल्यास त्यांना मृत घोषित केले जाते व पेन्शन बंद केली जाते किंवा बऱ्याच दिवसापासून पेन्शन न काढल्यास त्यांना पुन्हा पेन्शन सुरू करण्यासाठी नव्याने प्रोसेस करावी लागते, जी की त्रासदायक ठरू शकते. जर पेन्शनधारकांनी सतत सहा महिने अथवा त्यापेक्षा अधिक काळाची पेन्शन न काढली असेल तर त्यांना मृत घोषित करण्यात येते व पेन्शन थांबवली जाते, ज्यामुळे होणाऱ्या फसवणुकीपासून सावधानता बाळगली जाते. दरवर्षी पेन्शनधारकांना माहे नोव्हेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत जीवन प्रमाणपत्र सादर करावा लागतो. सदर प्रमाणपत्र न सादर केल्यास पेन्शन थांबवली जाते. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.